आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री तथा आंबेगाव शिरूर मतदारसंघाचे आमदार माननीय दिलीपराव वळसे पाटील यांचा रविवारी शिरूर तालुक्यातील धामारी गावात सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी या भागात असलेल्या पाणी टंचाईच्या संदर्भात नागरिकांनी साहेबांना निवेदन दिले. सत्कार घेतल्यानंतर वळसे पाटलांनी लोकांना संबोधित करताना बोलले की काही राजकीय उलथापालथीमुळे पाणी प्रश्न सोडवायचे राहून गेले, त्याबद्दल मला खेद वाटतो, पण हे काम मलाच करावे लागणार आहे व मीच ते करणार आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, खेड, पुणे.
त्या ठिकाणी कबूल केले. चाळीस लाख रुपयाचा निधी मिळाला. साहेब, एक चांगलं काम आपण त्या ठिकाणी केलं. थिटेवाडीचा जो ओव्हरफ्लो आहे, आमच्या धामारीकरांची मागणी आहे की जे ओव्हरफ्लोचं पाणी, जे पावसाळ्यामध्ये पाणी वाहून जातं ते कॅनलद्वारे आमच्या ह्या गंगासागरच्या बंधाऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि त्याचं सर्वेक्षण करून तो प्रश्न मार्गी लागला पाहिजे, ही धामारीकरांची मागणी आहे. निश्चितरित्या साहेब आपण ती मार्गी लावाल अशा प्रकारची या ठिकाणी भावना व्यक्त करतो. यावर्षी बजेटच्या संदर्भामध्ये साहेब आपण त्या ठिकाणी कामं सुचवली, आपण मिटिंग घेतली, अधिकाऱ्यांना बोलवलं, परंतु आपल्याला जे पैसे मिळणार होते ते बजेटचे पैसे मिळू शकले नाही. मग त्यामध्ये असणारा आमचा धामारी खैरेनगर रोड राहिलेला आहे, त्या ठिकाणी त्या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे, त्या रस्त्याला निधी मिळणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये धामारी आमचा केंदूर रोड आहे, त्या ठिकाणी पुलाच्या कामाच्या संदर्भामध्ये मागच्या पुराच्या का पूर पावसाने ज्यादा पाऊस झाला, मुलांना चार चार आठ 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 दिवस त्या ठिकाणी त्या रस्त्याने जाता आलं नाही आणि म्हणून त्या पुलाचा पूल आपल्याला स्वतः आम्ही दाखवलेला आहे, तो सुद्धा पूल त्या ठिकाणी पूर्ण होणं गरजेचं आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो. बाबा धामारी धामारी केंदूर रस्ता, मग यामध्ये गंगासागरचा थोडा निधी त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. कापरे वस्ती तुमचा कानूर रोड तो सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे. तळेगाव जुना रस्ता, असे चार पाच रस्ते साहेब आता आपल्याला निधी किती मिळेल सांगता येत नाही, निवडणुका अतिशय जवळ येऊन ठेपलेल्या आहे, परंतु हे प्रश्न जेवढं शक्य होईल ते निवडणुकीच्या आधी आपण मार्गी लावला, थोडाफार निधी आमच्या गावातला काढून या गावाला जरी वापरला तरी आमची त्या ठिकाणी हरकत नाही. आणि त्या ठिकाणी जर आपण त्या ठिकाणी या लोकांना न्याय दिला तर अधिकचं मतदान अजून ही लोक केल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी आमच्या दादांनी सांगितलं, सरपंचांनी संपतरावने सांगितलं की साहेब चांगलं मतदान करून दाखवू, साहेब आपली जी अपेक्षा आहे त्याच्यापेक्षा निश्चितरित्या जादा मतदान हे गाव करून दाखवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
आयोजित केलेल्या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय पांडुरंगराव पवार, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष भगवानराव शेळके, शुभांगीताई पडवळ. शुभांगीताई उभं उभं राहून जरा नमस्कार करा, म्हणजे इथल्या महिला तुम्हाला भेटत जातील आणि तुम्ही त्यांना भेटत जा. त्या सविन्याच्या सरपंच म्हणूनही काम करतायत. आणि बंधू आणि भगिनी, बरेच दिवस यायचं चाललं होतं. मध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला योग होता, परंतु अचानक मी पाय घसरून घरातच पडलो, उशीर झाला आणि लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा मला प्रचाराला या ठिकाणी येता आलं नाही. आज इथं आल्यानंतर काही विशेष कार्यक्रम नाही, परंतु आपल्याला माहिती आहे की आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. ऑक्टोबर महिन्यात दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान आचारसंहिता लागेल आणि दहा ते वीसच्या दरम्यान मतदान होईल आणि मग त्याच्यामधून नवीन सरकार निवडलं जाईल आहे. आणि तुमचाही सगळ्यांचा मनापासूनचा पाठिंबा हा मला सतत मिळतो. पंधरा वर्ष तुम्ही मला मतदान केलं आणि पांडुरंग पवारांनी वीस वर्ष मतदान केलं, पण सोपानराव तुमच्या इतका त्रास नव्हता तिकडं. त्याच्या या जुन्नर तालुक्यामधून त्यांनी भरभरून पाठिंबा दिला आणि गेल्या तीन निवडणुकामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्या लोकांनी मनापासून पाठिंबा दिला, प्रेम दिलं, आशीर्वाद दिला, सगळ्या गोष्टी केल्या. आणि त्याच्या बदल्यात अपेक्षा काय, तर आमच्या गावामधली जी काही छोटी मोठी विकासाची कामं आहेत ही कामं मार्गी लागली पाहिजेत आणि ही कामं मार्गी लावण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. कधी मग थोडं मागे पुढे होतं आणि त्याची नाराजी लोकांच्या मनामध्ये राहते, परंतु तसं काही व्हायचं काही कारण नाही. भविष्य काळामध्ये आपण ती चूक दुरुस्त करून घेऊ. आज धामारीच्या ग्रामस्थांनी एक जुना तळेगाव संदर्भात सोडवलो. साधारणतः हे आणि आणखीन काही प्रश्न असतील ते तुम्ही या ठिकाणी मांडले, यापूर्वी पण मांडले, परंतु मध्ये काही राजकीय अदलबदल झाले आणि त्या अदलबदलमुळे थोडंसं आपण तिकडं जास्त राज्याच्या राजकारणात राहिल्यामुळे थोडंसं गावांच्याकडं पण लक्ष द्यायला कमी पडलो. कामं मीच करणार आणि तुमच्या बारा गावाच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा मीच सोडवणार. त्याच्यामध्ये दुसरी काही शंका तुमच्या मनात असायचं काही कारण नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांचे माझे खूप चांगले मित्रत्वाचे संबंध आहेत. ते इरिगेशन मिनिस्टर आहेत, तेच पॉवर मिनिस्टर आहेत, अजितदादा अर्थमंत्री आहेत आणि त्यामुळं ही सगळी मंडळी बरोबरीची मंडळी असल्यामुळे त्यांना भेटणं आणि त्यांच्याकडून हक्कानं एखादं दुसरं काम करून घेणं आणि माझी काही व्यक्तिगत काही कामं नसतात सरकारकडे, माझी जी कामं असतात ती सार्वजनिक स्वरूपाचीच कामं असतात आणि त्यामुळं आज राज्याच्या राजकारणामध्ये जी काही पदं मला मिळाली, जे काही मानसन्मान मिळाला, जी काही भावना माझ्याबद्दल आहे, ती या ह्या सगळ्या आपल्या क्लीन वागण्यामुळं हे सगळं त्या ठिकाणी होतं आणि तेच पुढे आपण चालत ठेवणार आहोत. मी आपल्या धामारीच्या सगळ्या लोकांना सांगितलं, सांगतो, तुम्ही म्हटलं मगाशी आपणच कमी पडलो. दादा तुम्ही कसे काय कमी पडले मला काय कळलं नाही. हा प्रश्न त्याच्यामध्ये फक्त थोडासा शिल्लक राहील, तर ठीक आहे, त्याच्यातून आपण मार्ग काढायचा प्रयत्न करू. मी नेहमीच या आल्यानंतर आता आज आपल्यामध्ये कैलासराव ना कैलासराव कैलासराव डफळ आज हे नाही आहेत आपल्यामध्ये आणि त्याचं एक निश्चित प्रकारे दुःख मनामध्ये आहे, कारण पक्षासाठी, लोकांसाठी, गावासाठी झगडणारा एक कार्यकर्ता म्हणून कैलासरावचा परिचय होता. तुम्ही आता नवीन पिढीत कुणीतरी पुढे या आणि या कामांचा पाठपुरावा करून ही सगळी कामं मार्गी लावा. तालुका लेवलचे कार्यकर्ते तर आहेतच, परंतु तुम्ही लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आपल्या गावापुरतं का होईना. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.